नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण राशीचक्रातील सातवी रास तूळबद्दल माहिती बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलमार्फत तुम्हाला अचूक व तुमच्या फायद्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा एक प्रयत्न आहे. तरी जे लोक माझं चॅनल बघत आहेत त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे अशीच चांगली माहिती मला बनवायला प्रोत्साहन मिळत राहील. चला तर मग तूळ राशीबद्दल माहिती बघूयात. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत आणि शुक्र हे तुमच्या भाग्यस्थानात आहेत. हे लोक सगळ्यांच्या आनंदाचा विचार करतात. तूळ राशीचे लोक हे सगळ्या राशींपेक्षा शांत, नम्र अशा स्वभावाचे असतात. खूप समजूतदार व दुसऱ्यांना मदत करणारी अशी ही रास आहे. यांच्यात भोळेपणा किंवा नम्रपणा जास्ती असतो. ही लोक कोणाकडून वाईट मार्गांनी पैसा कमवत नाहीत. खूप इमानदार अशा या व्यक्ती असतात. कोणत्याच गोष्टींची हाव जास्त करत नाहीत. जास्त कोणाच्या भांडणात पडत नाहीत. त्यांची बुद्धिमत्ताही खूप असते. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून समोरच्याला स्वतःकडे आहे नाही ते सगळं देऊन बसतात. जर घरात कोणी तूळ राशीच्या व्यक्ती असतील तर बघा, नेहमी त्यांचे घेतलेले निर्णय हे तुमच्या फायद्याचे व भल्याचे असतील. तूळ राशीचे लोक जास्त कोणाशी बोलत नाहीत. त्यांचे प्रॉब्लेम इतरांशी शेअर करत नाहीत. मनातल्या मनात कुढतात. कोणी वाईट बोललं तरी त्याला लगेच उलट उत्तर असं देत नाहीत. सगळ्यात सभ्य अशी ही तूळ रास आहे. तुमच्या राशीवर दोन हजार चोवीसमध्ये शनीचा कोणताच त्रास नाही. उलट शनी सगळ्यात जास्ती तुमच्या राशीवरती प्रसन्न आहेत. तुम्हाला सगळ्यात जास्त शुभ फळं जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून मिळणार आहेत. पाचवं घर हे विद्येचं घर, त्यात शनी महाराज आहेत. शनी हे तुम्हाला राजयोग प्रदान करणार आहेत. अभ्यासाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना यश देणारा काळ चालू झाला आहे. विद्यार्थ्यांना श्रमाचे योग्य फळ मिळेल. शनी ज्या घरात आहे ते त्या घराचं भलंच करतात, त्यामुळे अभ्यासात मन चांगलं लागेल. पाचवं घर हे प्रेमाचं पण असतं, जिथे शनी आहेत. त्यामुळे प्रेमी जीवनामध्ये पार्टनरच्या वागणुकीत थोडा बदल झालेला तुम्हाला जाणवेल. हट्टीपणा, स्वतःचं म्हणणं खरं करणं किंवा नको तिथं चिडचिड करणं या गोष्टी वाढलेल्या दिसतील. वैवाहिक जीवनात पण थोडे तुम्हाला प्रॉब्लेम बघावे लागणार आहेत. गैरसमज, भांडणं थोडे होऊ शकतात, पण तुम्ही तुमच्या वागणुकीमुळे तुमच्या जोडीदाराचे मन जिंकाल व प्रॉब्लेम्स मिटवताल. तुमचं भाग्य हे जुलैपासून खूप चांगलं असणार आहे. तुमची सगळी शुभकार्य पूर्ण होणार आहेत. ज्यांना नवीन कामं चालू करायची त्यांची कामं होणार आहेत. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार कामं कराल, कोणाचं ऐकणार नाहीत. सरकारी नोकरीसाठी नक्की ट्राय करा, सफलता मिळेल त्यात तुम्हाला. प्रवासाचेही योग आहेत, बाहेर देशात जाण्याचे योग आहेत.
या जुलै महिन्याच्या अखेरीपासून तुमची आर्थिक स्थिती थोडी बिकट असणार आहे. पैसे नको तिथे जास्त खर्च होतील व गरजा ज्या आहेत त्या अर्धवट राहतील. तुम्ही चांगुलपणाने एखाद्याला कर्ज दिले असेल तर ते लवकर परत वसूल करून घ्या, नाहीतर नंतर पैशाचा अभाव जाणवेल. तुमच्या भोळेपणाचा लोक फायदा उचलू शकतात. आरोग्य उत्तम राहील, फक्त ॲलर्जी, इन्फेक्शन होऊ शकतात. तूळ राशीसाठी मिथुन, तूळ, कुंभ राशीचा जोडीदार योग्य असतो. त्यांच्यासोबत यांचा संसार खूप चांगला होतो. तसेच मेष, धनु, सिंह या राशींसोबत पन्नास टक्के संसार चांगला होऊ शकतो. मात्र कर्क, मकर व मीन राशीचे जोडीदार तुम्हाला योग्य ठरणार नाहीत. त्यां ह्या लोकांचे जास्ती पटणार नाही. तुम्ही श्री हरी विष्णूंची पूजा केली तर ती तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. तसेच हनुमान चालिसाचाही पठण करा. एकंदर हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी चांगली व शुभ फळं देणारा असा आहे. तरी माझी माहिती आवडली असेल व पटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा व चॅनलला सपोर्ट करा. बाकीच्या राशींची माहिती लवकरच चॅनलवरती येईल. धन्यवाद.